कुरुंदवाड येथे महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर नगर परिषदेमध्ये आयोजित केलेल्या बैठकीत चोर महाचोर असे अपशब्द वापरल्याने गोंधळ उडाला. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने बैठक पुढे सुरळीत सुरू झाली. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर भरवण्यात येणाऱ्या यात्रेबाबत महापालिका प्रशासन आणि सार्वजनिक मंडळाच्या लोकसहभागातून यंदाची यात्रा पार पाडण्याचा निर्णय घेण्यात आला. यात्रेचे संयोजन ड्रॉ पद्धतीने निघालेल्या मंडळाकडे असेल तर यात्रा कमिटीचे अध्यक्षपद हे मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांच्याकडे देण्याचे ठरवण्यात आले. यात्रा भरवण्यात येणाऱ्या ठिकाणाबाबत न्यायालयात सध्या सुनावणी सुरू आहे. ही सुनावणी बावीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. या सुनावणीनंतर यात्रा कुठे भरवायची याबाबतचा निर्णय घेण्यात येणार आहे. शहरातील पन्नासहून अधिक मंडळांनी एकत्रित येत शिरोळच्या धर्तीवर यात्रा उत्सव आयोजित करण्याचा संकल्प केला आहे. यावेळी माजी नगरसेवक प्राध्यापक सुनील चव्हाण, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगडे, शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, माजी नगरसेवक अनुप मदाळे, प्रवीण खबाले, अक्षय आलासे, उदय डांगे, जय कडाळे, आर आर पाटील आदींसह विविध मंडळांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.